सर्वात मोठी बातमी. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपने सर्व एक्झिट पोल्स आणि राजकीय विश्लेषकांचे अंदाज मोडीत काढत बहुमताचा जादुई आकडा गाठला आहे. मागील दहा वर्षांपासून सत्तेत असल्यामुळे निर्माण झालेला असंतोष, शेतकऱ्यांची नाराजी, महिला पैलवानांचे आंदोलन या पार्श्वभूमीवर भाजपला हरियाणाची निवडणूक जिंकणं कठीण जाईल, अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र आज प्रत्यक्ष निकालात भाजपने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देत नव्वद जागांच्या हरियाणा विधानसभेत आताच्या स्थितीत एकोणपन्नास जागांवर आघाडी घेतली आहे. हरियाणातील या निकालामुळे तेथील Congress कार्यकर्त्यांची निराशा झालीच आहे. मात्र त्यासोबतच काही दिवसांतच निवडणुकीला सामोरे जात असलेल्या महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या नेत्यांची डोकेदुखीही वाढवली आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात विरोधकांच्या महाविकास आघाडीने दमदार कामगिरी करत अठ्ठेचाळीस पैकी तब्बल एकतीस जागांवर विजय मिळवला होता. त्यानंतर आता हरियाणा विधानसभेतही जवळपास सर्वच एक्झिट पोल्सने Congress ला यश मिळेल असा अंदाज वर्तवल्याने महाराष्ट्रातील Congress सह मविआतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास दुणावला होता. मात्र आज हरियाणा विधानसभेच्या मतमोजणीला सुरुवात झाली आणि हळूहळू Congress च्या जागांचा आकडा कमी झाला. या निकालाचे परिणाम हरियाणासह महाराष्ट्राच्या राजकारणावरही होण्याची शक्यता आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीची परीक्षा भाजपसाठी खडतर ठरणारी होती, कारण मागील दहा वर्षांपासून राज्यात सत्तेत असल्यामुळे समाजातील विविध स्तरांतील लोकांमध्ये सरकारप्रती असंतोष निर्माण झाला होता. हीच बाब हेरून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने सहा महिन्यांपूर्वीच मुख्यमंत्री बदलत नायब सिंह सैनी यांच्यावर मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हरियाणातील दहा पैकी पाच जागा मिळवत Congress ने भाजपला चांगली झुंज दिली होती. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीतही Congress वरचढ ठरणार असं चित्र निर्माण झालं होतं. परंतु या विपरीत स्थितीतही अचूक निवडणूक नियोजन करत भाजपने यशाला गवसणी घातली आहे. महाराष्ट्रातही सध्या भाजप प्रणित mahayuti साठी फारसं अनुकूल वातावरण नाही. लोकसभा निवडणूक निकालातून याची प्रचिती आली होती. मात्र भाजपने मागील काही वर्षांत खडतर स्थितीतही काही अनोखे डावपेच आखत सत्ता मिळवण्याचं तंत्र विकसित केलं असल्याने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची लढाई महाविकास आघाडीसाठी सोपी असणार नाही, हे हरियाणा निवडणूक निकालातून स्पष्ट झालं आहे. हरियाणात मागील काही वर्षांपासून समाजातील विविध घटकांनी सरकारविरोधात आंदोलनाचे हत्यार उपसले होते. यामध्ये शेतकऱ्यांसह महिला खेळाडूंवरील अखेर आणि इतर काही बाबींचा समावेश होता. महाराष्ट्रातही कांदा, सोयाबीन अशा पिकांचे भाव आणि दुधाच्या दरावरून शेतकऱ्यांमध्ये खदखद आहे. तसंच दुसरीकडे मराठा, ओबीसी, धनगर आणि आदिवासी समाजात आरक्षण प्रश्नावरून अस्वस्थता आहे. मात्र समाजातील अस्वस्थतेला आवाज देण्यात हरियाणात Congress अपयशी ठरली असल्याने महाराष्ट्रात महाविकास आघाडीला यश येणार का, हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
हरियाणात आम्ही कोणत्याही स्थितीत बहुमताचा जादुई आकडा गाठू, असा ठाम विश्वास Congress नेत्यांकडून व्यक्त केला जात होता. काही नेत्यांनी तर आम्हाला नव्वद पैकी सत्तरहून अधिक जागा मिळतील, असा दावा केला होता. मात्र Congress नेत्यांचा हा अतिआत्मविश्वास पक्षासाठी घातक ठरला. महाराष्ट्रातही मविआतील तीनही पक्षांकडून वेगवेगळे आकडे सांगत बहुमत मिळणार असल्याचा दावा केला जात आहे. मात्र लोकसभा निवडणूक निकालाच्या आधारे केले जाणारे हे ध्येय विधानसभा निवडणुकीत प्रत्यक्षात उतरवायचे असतील तर जागावाटपाचं गणित नीटपणे सोडवून नंतर योग्य उमेदवार दिले तरच सत्ताधारी mahayuti चा सामना करणं महाविकास आघाडीला शक्य होणार आहे. हरियाणात विधानसभा निवडणुकीपूर्वी Congress ला अनुकूल वातावरण दिसत असल्याने पक्षात मुख्यमंत्रीपदासाठी मोठी स्पर्धा निर्माण झाली होती. या स्पर्धेतूनच काही नेत्यांकडून स्वपक्षातील नेत्यांवरच जाहीरपणे टीकेचे बाणही चालवले जात होते. महाराष्ट्रातही मविआत मुख्यमंत्रीपदावरून होणारा संघर्ष लपून राहिलेला नाही. मविआतील तीनही प्रमुख पक्षांकडून मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकला जात असून ही अंतर्गत स्पर्धा महाराष्ट्रातही मविआचा घात करू शकते.